काय म्हणतो? काय म्हणतो उठल्या उठल्या? चक्कर न करो, चक्कर न करो, शांता बाय. ह्याच्या घरी भांडणाला दम नाही. हा? अरे पहिला आपला दिवस बरं होतं, लक्षात ठेवा. पहिला आपला दिवस बरं होतं, गांधी नेहरूचं खरं होतं. ए अरे दाण्याची रास खळ्यात होती, पुतळ्याची माळ गळ्यात होती, तवा असा झंपर नव्हता, अंगात चोळी ठुशीची होती.
क्या बात!
बापू, प्रत्येक नार झाशीची होती, कारण का तर परंपरा आपली ऋषीची होती. हा. अहो प्रत्येक लेक आईच्या धाकात होती, नथनी मोत्याची तिच्या नाकात होती.
क्या बात!
अहो तवा वावरात मेंढराचा वाडा होता, सुंदर हिरीला नाळा होता, आणि लबाड बोलावं तेव्हा जोडा होता महाराज, जोडा. तवा दिवस जरा आपलं बरं होतं, तवा गडी असा भैकत नव्हता आणि बायकोचं वावर कधी ऐकत नव्हता. काय ऐकत होता? आता कसं आहे, मला भरलं तुझा वार गे, मी तुझा उमेदवार गे, तुझ्या एक मतासाठी माझं काळीज तुटते, जवळ बघतीस तू माझ्याकडे, मला आमदार झालं. महाराज म्हणतात देऊळ पाया अन भिंती, अर्थ पहा तुम्ही गुणगुंती, आणि एका जनार्दन विश्रांती, देव देऊळावघी गुरुमूर्ती.